नमस्कार मंडळी, आपल्या pratibha dandade या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जो आपला दिवाळीचा व्लॉग आहे तो खूपच लेट झाला आहे, कारण की नवीन चॅनल बनवायचं होतं आणि त्यावरच तो टाकायचा होता. तर असं करता करता तो खूप लेट झाला आहे, पण तरी तुम्ही बघा आमची दिवाळी खूप छान अशी झालेली आहे. तर हा व्लॉग तुम्ही नक्की बघा. तर गुड मॉर्निंग, आणि आम्ही निघालो आहे नेहमीप्रमाणे वेळेवर जालन्याला, म्हणजेच आपल्या गावी दिवाळी आहे तर गावी घरच्यांनी बोलवलंय आणि जायचं तर आहेच, कारण सियाला आजी आजोबाजवळ राहायचं असतं आणि त्यासाठी आपण निघालोय. आणि तेच तुम्हाला तर माहिती नेहमीप्रमाणे आपलं जाईपर्यंत कन्फर्म नसतं. चला तर तुम्ही ब्लॉगला बनून राहा शेवटपर्यंत. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 4, कारण गर्दी तर खूप असते रस्त्याने, तुम्ही बघू शकता, तुम्हाला समोर दिसत असतील. तिसरे दिवस आहे, अशा प्रकारे गर्दी आहे खूप, म्हणजे सगळ्याच फॅमिली सगळेच लोक निघाले आहेत यावेळी असं मला वाटते. आणि हा बघा 4 वाजता जो अंधार असतो बाहेर तो. तुझा एक अवॉर्डचा शो होता, तो आपण कॅन्सल केला. मग शोला जायचं की आई बाबाकडे जायचं?
सोबत आई बाबाकडे जाऊ आपण.
शो सोबत आई बाबा नाही होणार ना. आता शो तुझा आज होता संडेला आणि आपण आजच आई बाबाकडे चाललो. दोन पैकी काय करायचं सांग?
आई बाबा.
आई बाबाकडे जायचं. तर सियाचं तुम्ही बघताच आहे की सियाला बरेच इव्हेंट मध्ये यायचं गेस्ट आणि तिला अवॉर्ड पण देतात ते. तर तिचा आज पण एक होता, तर तो आम्ही स्किप केला, कारण ती म्हटली मला आई बाबाकडे जायचं आहे, कारण तिच्यासाठी आई बाबा खूप जास्त महत्वाचे आहे. हो ना बाळा? तिला आई म्हणजे आई बाबा म्हणजे आई बाबा म्हणजे यांचे आई वडील जे जालन्याला असतात, तर ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे सियासाठी. त्यांच्याकडेच जायचं म्हणे, मला सुट्टी लागलेली आहे. आणि तिला आता स्कूलला जायचं तर तिला कळतंय की आपल्याला सुट्टी लागली आहे, तर सुट्टीत आपण गावाला जाऊ शकतो वगैरे, ह्या गोष्टी तिला कळतात. त्यामुळे आम्ही तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी कुठे चाललो?
जालन्याला.
आई बाबाकडे. मी सांगितल्याप्रमाणे की सियाचा आज एक इव्हेंट होता, तर मनापासून खूप खूप sorry Siddhi foundation and team. तर तुम्ही सियाला ॲज अ गेस्ट आणि अवॉर्डसाठी बोलवलं होतं आज. आज तो इव्हेंट होता. सो आम्ही सियाला तिच्या आजोबा आजीकडे नेत आहोत आणि तिला आजोबा आजी खूप जास्त महत्वाचे आहे, कारण तिला स्कूलला पण सुट्टी लागलेली आहे, तर ती म्हणे आजोबा आजीकडे जायचे. तर नेक्स्ट टाइम आम्ही तुमचा जो काही इव्हेंट असेल तो नक्की अटेंड करू, नक्की तुमच्याकडे येऊ. तर यावेळेस तुम्ही <laughs> याच्यासाठी माफ करा आणि परत एकदा तुमचे खूप खूप मनापासून आभार.
थांब पिलू.
टाटा.
भेट ना आईला, आईसाठी किती रडणं चालू आहे. कोण आहे, कोण आहे? संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे. ती भाजी करते आणि सोबत गप्पा पण चालू आहे. तर ही निकिता आहे, सियाची काकू आणि माझी जाऊ, लहानी जाऊ. आणि ती भाज्या खूप छान बनवते. मी पोळ्या छान बनवते, ती भाजी छान बनवते. तर असं कॉम्बिनेशन आहे आमचं स्वयंपाकाचं. खूप गर्दी आहे, गर्दी बघा.
दुकानात येऊ दिलं तेच खूप झालंय. <laughs> आतमध्ये हा. <laughs>
5% देणार म्हणे मित्रमंडळी मिळून.
ओके.
द्या द्या.
<laughs> ब्लॅक नको, ब्लॅक नको.
नको ब्लॅक. 4 इयर्स.
गिफ्ट कधी पण ब्लॅक देऊ नये. आहे ड्रेस छान आहे पण ब्लॅक नको.
तर हा ड्रेस आपण परमसाठी घेतलेला आहे आणि परम तुम्हाला माहितीच आहे कोण आहे.
तुला कोणता घ्यायची? काळे घ्यायचे कोणते? सेम कलरचे नव्हते मग दोन्ही, त्याच्यामुळे.
एक एक नव्हते, काळ्या कलरचे दोन, तीन कलरचे.
नाही ना, तसे नव्हते म्हणून तर संपून गेले त्याच्याकडचे.
अगं ए ए ए, तुझं जेवण आहे तिथे.
बायकांनी पटव ए तोडू नको पिन, तुला ड्रेसवर तू जाती ना ते कार्यक्रमाला म्हणून आणले ती.
उद्या.
तुला कोणते
Happy Diwali,
Happy Diwali.
good morning,
Good morning.
happy Diwali.
Happy Diwali. आणि डॉगीने ना चार रांगोळी खराब करून टाक.
तर आता सकाळ झालेली, आमचं अभ्यंग स्नान आणि सकाळचं जे आहे ते झालेलं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला
ए
हो काय काढलं तू? अरे वा छान. काय आहे हे? कसली रांगोळी आहे?
थांब ना, आता दाखवते रांगोळी काढल्यावर.
हा, ठीक आहे बर.
ए, मला ना भूक लागली, मला शिरा खायचंय.
शिरा हा बनवते बनवते.
शिरा खायचा बरं, हे काय बनवते आता?
बनवते बाबाला घ्यावं लागेल शिरा.
छान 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 शिरा, छान छान शिरा शिरा.
त्याच्यामुळे मी ठेवलं असं शिरा नाही. तिचा अपेक्षा असं मी जेवणाला लागले तर मी शिरा करून.
काय बनवते आता?
बनवा ना मग चहा, तुमच्यासाठी चहा.
तू काय बनवते? छान बनव मग. माझं असं तन मन डुलाय पाहिजे.
नागिनीचं दूध नाही, नागिनीचं दूध नाही येत, म्हशीचं येतं.
हा
चालू आहे तयारी.
कोणती छोटी की मोठी? हा, मोठी.
हा इथेच ठेवायची
इकडे वा.
तर अशा पद्धतीने ही पूजा मी मांडलेली आहे. बघा सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसेल व्यवस्थित. आता आपल्याला नैवेद्य मांडायचा आहे आणि मग आरती घ्यायची आहे.
ठीक आहे.
गुड गर्ल. आता हे लाव.
आमची पहिली दिवाळी.
आ.
पहिली.
मागच्या वर्षी पाच पहिला होता परत.
फटाके किती मस्त मस्त पाहिले.
वार्ता विघ्नाची
प्रेम कृपा जयाची कंठी झळके
कंठे झळके माळा गळा शोभे.
काची ते गौरा
संकट निवार. जय देव जय देव जय महिषासुरवर्धिनी जय
जय देव जय देव
देव जय शंकरा स्वामी शंकरा.
जय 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 जय.
माझी पण लागली तो.
समोर जायचा पडतो
अरे वा.
दे ना लवकर.
दे लवकर, हात ठेव असा.
ठेव.
हा दे आशीर्वाद.
अरे ते काढा, ते काढा.
जवळजवळ घ्या बेटा.
पटकन लगे हातात डोकं ठेवायच्या आधी तयार होता.
हा.
खाली काढू म्हणून.
3, 4,
हा हिचं घे.
5.
5, 7. ब्लॅक जा. आजीला ब्लॅक.
सद्गुरु माता दीक्षा
अगं त्याला चटका लागल नाही, इकडे इथं करणार.
जय
लाव.
स्वामी, फॅन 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 फॅन.
गणपती बाप्पा.
लाव पटकन, लावता येईल लवकर.
हा,
येडी
हा.
गुड, लागलं लागलं.
आणि हे दे मागे सरक आणि हे दे त्याला धर.
काढ लवकर. अरे काय
हळू हळू हळू, बस झालं झालं.
हा.
आ
नाही नाही, झालं झालं.
बस, हा बस.
बाय. हा, वर बघा, वर बघा, वर बघा, इकडे बघा वर.
हागू माय पुसू दे हात. ये माय.
अरे,
बाबा तयार
टोपी घालायला पाहिजे ना, ओवाळायला लागले तर.
हो ना.
रुमाल घालायला पाहिजे.
लाव कपाळ चिटको.
हा, या पेढा.
हा,
तो पकडा, लावा.
हा, तुला पाणी त्याच्यात.
आहे पाणी.
जाऊ दे.
नाही नाही, या त्या थाळीचं पडलं वाटतं.
हा.
झाड नाहीये का?
त्याला पण मोठंच द्यायचं. तरच लावणार आहे.
नाही त्या.
वा.
चांगलं आहे रे.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हा, घेतला ना.
व्हिडिओ
ये लवकर.
ये ये लवकर. ये बघ, ये घे. ये, ये घे, ये घे, ये घे. खाली बघ, खाली बघ, खाली बघ. येण्यात आणि जाण्यातच वेळ जातो आमचा. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. तिकडे बघ, हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
नाही नाही लागलं. हा.
हे आहे आमचं घर बघा.
हा.